नाही निर्मले, आता मला या गोष्टीत पडायचंच नाहीये. आजपर्यंत सगळं केलं, काही घडलं का? नाही ना? आणि या तारक मंत्राचं म्हणशील ना, तर आतापर्यंत याचं पठण सुरू होतं, पण आता मला नाही वाटत याचं पठण मी करावं. आणि मी नाही तर तू करत आहेसच की. आणि आपण दोघांनी एकत्र पठण केलं तर काय असा विशेष फरक पडणार आहे? आणि मी म्हणतो गरज काय त्याची? हे बघ, माझी भक्ती स्वामींना ठाऊक आहे आणि आजवर मी जे काही मिळवलं ते माझ्या स्वकर्तृत्वावर मिळवलंय. त्यामुळे माझा विश्वास आहे, हे पठण वगैरे नाही केलं ना तरी माझी भक्ती स्वामींना मला फळ देण्यास भाग पाडेल. त्यामुळे माझ्या मागे तगादा लावायचा नाही, समजलंय?